नमस्कार. शहादा विभागीय कार्यालयासमोर बेमुदत कामबंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगारांचे राज्यव्यापी आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे महावितरण विभागीय कार्यालयासमोर राज्यव्यापी आंदोलन आणि बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामुळे पूर्ण महाराष्ट्र अंधारमय होण्याची शक्यता आहे, असा इशारा महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेची कृती समितीने शासनाला दिला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील महावितरण कंपनीतील नियमित रिक्त पदांवर गेल्या अनेक वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर कामगार काम करत आहेत. राज्यभरात सुमारे हजारो वीज कंत्राटी कामगार त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक वर्षापासून मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री यांना निवेदन देत आले आहेत. तसेच पत्रव्यवहार आणि विविध प्रकारची आंदोलनेही करत आले आहेत. महावितरण, महापरीक्षण आणि महानिर्मिती कंपनीतील वर्षानुवर्षे नियमित विविध मंजूर पदांवर कार्यरत असलेले सुमारे 42,000 वीज कंत्राटी कामगारांच्या हितार्थ राज्यातील 30 प्रमुख वीज कंत्राटी कामगार संघटना एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कामगार संघटना संयुक्त कृती समिती स्थापन केली आहे. या समितीच्या प्रमुख मागण्या: कंत्राटी कामगार पद्धत कायमस्वरूपी बंद करून 60 वर्ष शाश्वत रोजगार उपलब्ध करून द्यावा. नियमित विविध मंजूर रिक्त पदांच्या जागेवर वीज कंत्राटी कामगारांना रोजगार देऊन शासनसेवेत सामावून घेण्यात यावे. 30% पूर्व भत्ता मिळावा. या मागण्यांसाठी विविध संघटनांचे सुमारे 42,000 वीज कंत्राटी कामगार हे राज्यभरात आंदोलन करीत आहेत. शहादा आणि तळोदा येथील कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
कंत्राटी कामगार राज्यव्यापी आंदोलन. त्यानंतर पहिली मागणी आमची होती 29 फेब्रुवारी रोजी.
या आंदोलनाला शहादा उपकार्यकारी अभियंता भूषण जगताप, तळोदा येथील अभियंता तिरुपती पाटील, अभियंता अविनाश वाघमारे यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे.
त्यानंतर सायंकाळी 12:30 वाजता नंदुरबार सर्कल विभाग येथे देण्यात आली पहिला टप्पा. दुसरा टप्पा होता आमचा 14 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय.
या आंदोलनात संदीप धनगर, खुशाल जाधव, प्रल्हाद कोळी, मनोज विचुरकर, भरत पाटील, दिनेश सामुद्रे, गणेश साडी, रोहित राजपूत, विशाल पाटील आणि जुनेद अली यांच्यासह असंख्य कंत्राटी कामगार उपस्थित होते.
त्यानंतर दुसरा तिसरा टप्पा होता 16 फेब्रुवारी कामगार आयुक्त. त्यानंतर चौथा टप्पा होता आमचा नंदुरबार
K10 News Network, Shahada.